नमस्कार, मी महेश बजरंग कोळेकर. आज आपल्यासमोर माझा एक स्वलिखित असा सामाजिक विषयावरचा लेख सादर करतोय. माझ्या ग्रामीण संस्कृतीपर या लेखचं नाव आहे काय सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. या गाण्याच्या ओळी आठवतात आणि मग मन जातं गावाकडे. कधी आंब्याच्या आमराईत, तर कधी भरलेल्या गच्च विहिरीवर, तर कधी ऊसाच्या फाडात, तर कधी मोढ्याच्या मधमाशांच्या पोळ्यात. खरंच यार, गावाकडची माणसं, गावाकडची संस्कृती, गावाकडचं शान, गावाकडचा रुबाब काही औरच असतो. गाव प्रेम देतं तर शहर फक्त जन्म देतं. गावात दारवून चाललेला माणूस हाक मारून जेवायला बोलवून घेतात. उन्हात चालून दमलेल्या माणसाला मस्त माठातील थंडगार पाणी देतात. अहो, फक्त पाणीच नाही तर मस्त लिंबाचा सरबतही करून देतात. जाताना मस्त पानही खायला देतात. ही संस्कृती, ही आपुलकी, हा जिव्हाळा, हे प्रेम, ही माया, ही ममता आणि हा विश्वास आणि हे नातं फक्त गावाकडेच मिळतं हा पाहायला. मस्त उन्हाळ्यात विहिरीवर पोहायला जायची मजा, पहाटे थंडीत उठून तालमीत दंड थोपटायची मजा काही वेगळीच असते. सकाळ सकाळी म्हशी गाईच्या, रानपाखरांच्या, मंदिरातील सुमधुर भक्तिगीतांच्या, वारकऱ्यांच्या गोड गळ्यातील अभंगवाणीने होणारी सकाळ किती किती ते सुंदर उदय आणि किती किती ते भारी गाव. रात्री दिवे लागणीच्या वेळी मस्त पारावर, चौकात, पुलावर, नळीवर, समाज मंदिरावर बसून मारलेल्या गप्पा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याच्या टाकीवर लाईनीत घागरी लावून भरलेलं पाणी. आणि आणखीन आणखीन एक मस्त डोक्यावर टोपली ठेवून गावभर मोठ्या आवाजात ओरडून ओरडून लाजत बुजत विकलेली मस्त मस्त शेतातील ताजी ताजी हिरवीगार भाजी. रात्री मस्त सुकट बोंबीलवर मारलेला ताव, आहा, असा तसा नाही, सोबत कांदा घेऊन. माझे वडील म्हणतात डोळ्याला पाणी आलं तरी चालेल, पण कांदा कसा आहे का बुक्कीत फोडला पाहिजे माणसानं. मस्त आईच्या हातच्या चुलीवरील गरम गरम भाकरी, आरावर शेकलेल्या भाकरी, त्यात आईची काकणं रुतलेली असायची. यार किती ते प्रेम, किती तो अट्टाहास, किती ती भूक, किती ती माया, किती ते प्रेम. मस्त जेवण झालं की मस्त पटांगण बघून गोधड्यात झोपायचं. वरती भरगच्च असं टिपूर चांदण्यांनी भरलेला आभाळ आणि खाली हे आपलं आयुष्यभराचं गबाळ. अचानक गेलेल्या गावातील लाईटी आणि देवघरातील दिवा लावण्यासाठी घरातील महिलांची चाललेली लगबग. अरे यार, कुठं ते किती ते वास्तववादी शांत निरागस जीवन. रात्री झोपताना आजी आजोबांनी घातलेली कधीही न सुटणारी कोडी आणि उमान उमणी काखेत चिमणी. आणि मग काय, त्यांनी सांगितलेल्या मस्त मस्त प्रेरणादायी गोष्टी आणि मग रडक्या सुरात उलगडलेली संपूर्ण आयुष्यभराची दुःखाची कहाणी. किती भयानक असतं ना ते सर्व चित्र. पहाटे तांबडं फुटायच्या आत म्हणजे दिवस निघायच्या आत घरातील लोकांची चाललेली लगबग, लहान लहान पोरांची विहिरीवरील गर्दी, सूर मुटका पाटशिवणीचा खेळ. यार किती किती भारी दिवस होते ना ते. आंब्याच्या दिवसात मस्त खिसे भरून काढलेले पाडाचे आंबे, मस्त ओढ्याची खाल्लेली लहान लहान पण गोड आणि आंबट बोरं, मस्त गाबोळ्या चिंचांचा केलेला गोटा, त्यात टाकलेलं मीठ, काय मजा यायची ना. हे लिहिताना आणि हे तुम्हाला सांगताना सुद्धा माझ्या तोंडाला पाणी सुटलं यार मित्रांनो.
कसं सांगू तुम्हाला. दुपारच्या पाऱ्यात मस्त तळ्यावर जाऊन धरलेले साडीतले मासे आणि येता येता कोणाच्या तरी शेतातून खायला घेतलेले ऊस. वाह, अप्रतिम! काय गोडवा आहे राव. मस्त आई यायच्या आत स्वच्छ कापून स्वच्छ करून ठेवलेले मासे आणि तेही असं तसं नाही, मस्त खोबरे, अद्रक, कोथिंबीर, लसूण हे सगळं मिक्स करून वाटून ठेवायचं. रात्री आई आल्याबरोबर एकच वाक्य, हां आज काय करायचं मग खायला साहेब? मग काय, ए आई आज मासे कर की, ते बघ मी त्या परातीखाली झाकून ठेवलेत बघ. मग काय, मस्त आईच्या हात ते भरलेले मासे आणि मस्त गरम गरम भाकरी. संपला ना विषय. कुठला आणला हो तुमचा तो बर्गर आणि पिझ्झा. रात्री वडील कामावून आले की त्यांच्यासमोर केलेलं पुढे पुढे किती समाधान दिसायचं ना ते, आणि आनंदही. मस्त पाण्याचा तांब्या भरून द्यायचा. आई चहा बनवायची, हा असा तसा नाही, मस्त लिंबोणीची पानं तर कधी कडक अद्रक टाकून. मग काय, मग चालू व्हायची आमची ड्युटी. अहो ड्युटी म्हणून कसली विचारताय, वडिलांचे हातपाय दाबायचे हो. मस्त पाय दाबले की वडिलांचा थकवा कमी व्हायचा. आठवड्यातला एक वार मात्र कायम लक्षात ठेवायचा आणि तो म्हणजे शनिवार, म्हणजे आपल्या रामभक्त हनुमंतरायाचा वार. शनिवारी पहाटे लवकर उठून मारुतीच्या मंदिरात पूजा करण्यासाठी जायचं. मन किती प्रसन्न व्हायचं. आणि मग गावाकडच्या यात्रेचा आणि जत्रेचा तर नादच नाही करायचा. गावातील लोक प्रेम, विश्वास, जिव्हाळा, आपुलकी, आनंद खूप भारी असतो हा. पण काही पण म्हणा राव, गाव शेवटी गावच असतं हा. माझ्या प्रिय मित्रांनो, मला आशीर्वाद द्या. माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या एकला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खरंच जर माझा लेख ऐकून तुम्हाला तुमच्या गावची आठवण आली असेल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.